Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो की अद्वैत आणि कला हे दोघंही आता पूजाच्या घरी गेलेले असतात, कारण 2-3 दिवस झालं पूजाचा कोणताही पत्ता लागलेला नसतो आणि ती ऑफिसलाही आलेली नसते. तिथे पोचल्यानंतर पूजाची आई त्या दोघांना सांगते की ऑफिसला म्हणून गेली आणि ती 2 दिवस झालं घरीच आली नाही. इकडे डायनिंग टेबलवरती सर्वजण ब्रेकफास्टसाठी जमलेले असतात, तेव्हा आबा आपुलकीने विचारतात, अगं ती आपली एम्प्लॉई पूजा 2 दिवस झालं आपल्या का ऑफिसमध्ये आली नाही, तिचा काही शोध लागला का? त्यावरती कला म्हणते, नाही ना आबा, अजूनपर्यंत तिचा काहीच पत्ता लागलेला नाही आहे. हां, परंतु आम्ही दोघंही पोलीस कंप्लेंट करून आले. आता पुढचा प्रवास जो काही आहे तपास हे पोलीसच करतील. हे ऐकल्यानंतर रोहिणीच्या तोंडचं पाणीच पळतं आणि रोहिणी वेगळ्याच नजरेने तिच्याकडे पाहू लागते आणि तिच्या चेहऱ्यावरती टेन्शन येतं. कला म्हणते, सगळेजण आहेत, राहुल कुठे गेलाय? त्यावरती राहुलची बाजू घेत रोहिणी म्हणते की आज त्याची पार्टी आहे ना, आज.